आंबाळावाडी येथील दहशतवादी प्रवृत्तीच्या मुस्लिम सट्टा मटका माफियाचे लवडे चोकून अभिमन्यू पवार, तू हे सिद्ध केलास की तुझी लायकी, तुझी पात्रता, तुझी योग्यता फक्त एवढीच आहे की तू कोणाचा तरी पी ए होऊन त्याचे लवडे चोकू शकतोस, त्याचे अंडे घोळू शकतोस. या पलीकडे तुझी कुठलीही पात्रता नाही आहे हे तू सिद्ध केलास. त्यामुळं आज जी या ठिकाणी विधानसभेची, औसा विधानसभेची निवडणूक होणार आहे, आमच्या औसाचे मतदार तुला तुझी अवकात, तुझी लायकी, तुझी पात्रता दाखवून देणार आहेत. तुझे त्या ठिकाणी काय ला सोलापूरचा जे पार्सल आहेस तू, तुला त्या ठिकाणी सोलापूरमध्ये तुझी माय ज्या ठिकाणी धगडून घेतली त्या ठिकाणी उचलून माझ्या औसा विधानसभेचे सगळे मतदार फेकून देतील. त्यामुळे आता तू डोक्यात विचार घे की नवीन कुठला मंत्री, कुठला मुख्यमंत्री, कुठला.